गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे कोरोना काळात कर्तव्य सेवा बजावित असताना राज्यामध्ये एकशे सत्त्याण्णव ग्रामसेवक बंधू शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख याप्रमाणे अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाखाची तरतूद करून ही मदत त्या कुटुंबाला मिळवून दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीसच्या वतीने राज्याध्यक्ष संजीव निकम यांनी आज जळगाव जिल्ह्याच्या डी पी डी सी सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री अनिल दादा पाटील तसेच महाराष्ट्र शासन यांचे राज्यातील बावीस हजार ग्रामसेवकांच्या वतीने आभार व्यक्त केले यावेळी जिल्हाध्यक्ष नंदकुमार गोराडे सरचिटणीस संजय भारंबे मानद सचिव गौतम वाडे सहसचिव उल्हास जाधव जामनेर तालुका युनियनचे अध्यक्ष भास्कर महाजन पतसंस्थेचे संचालक विजय पाटील जामनेरचे माजी सचिव बन्सीभाऊ चव्हाण ग्रामसेवक विजय पाटील मुकेश चौधरी पंकज चव्हाण गणेश चव्हाण राकेशदादा कोतकर व अन्य सहकारी बांधव उपस्थित होते